जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 29 सप्टेंबरला बीड येथे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्यदिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या बीड मैदानासाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे ट्रॅक्टर असणार आहे. तर मित्रांनो, या ट्रॅक्टरच्या मैदानासाठी उद्या अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोणासोबत असणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या बीडच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल उद्या पिस्टन 22 अकरासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर उद्या घोटच्या छोट्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा सर्जा उद्या बावधनच्या लक्षासोबत पळताना दिसणार आहे. जर मित्रांनो बावधनच्या लक्षासोबत पळाला नाही तर मानगरच्या वादळीसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.